अजितदादांनी दिलेलं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी सुनेत्रा पवार मैदानात, दौरा आणि लोकांच्या भेटीगाठी. राष्ट्रवादी पक्षाने चिन्हाबाबत काल निकाल आला. राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ हे निवडणूक चिन्ह ajitpawar या गटाला देण्यात आलं आहे. यानंतर आता राज्याच्या राजकारण घडामोडींना वेग आला आहे. ajitpawar यांनी राष्ट्रवादीच्या एका खासदाराला एक चॅलेंज दिलं. ते चॅलेंज होतं की कोणताही उमेदवार उभा करेन पण निवडून आणेन. अजित पवारांनी हे चॅलेंज दिलं होतं खासदार अमोल कोल्हे यांना. शिरूर लोकसभेतून अमोल कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार उभा करून तो निवडून आणू असं आव्हान अजित पवारांनी दिलं होतं. त्यानंतर आता ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या मैदानात उतरल्या आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात ajitpawar यांनी अमोल कोल्हे यांना दिलेलं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी सुनेत्रा पवार मैदानात उतरले आहेत. सुनेत्रा पवार सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघात भेटीगाठी घेत आहेत. शिरूर मतदारसंघात येणाऱ्या पुण्यातील वाघोली भागात सुनेत्रा पवार यांनी दौरा केला. तिथल्या स्थानिकांशी सुनेत्रा पवार यांनी संवाद साधला, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.